उशीर झालाय.
हो, समर्थ सोसायटी कुठे गो?
हा, समर्थ सोसायटी होय.
हा,
इकडून पलीकडून जा, पलीकडल्या साईडने.
मी लय वेळ झाला गावडीत पण गावानच मला.
हे इकडनं पलीकडं माग बॅक साईडला आहे.
हवंय, दाखवा मग.
हां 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 हां.
तुम्ही कसं काय आले इथं?
आले लय दिवस झालं म्हणलं पोरांच्या गाठी यावं.
मग पोरांना तिकडेच बोलवायचं, इकडे कशाला आले तुम्ही? तुम्हाला किती वेळ सांगितलेलं आमच्या इथे यायचं नाही म्हणून. तुमच्यामुळे आमच्या घरात भांडणं होतं दोघांमध्ये. कळत कसं नाही आत्या तुम्हाला? उठलं का सुटलं तोंड घेऊन यायचं इथं. अहो तुम्ही तिकडं नाही जगू दिले इथं तर राहू द्या आम्हाला नीट. का इथं पण तुमचं तेच करणार येऊन भांडणं लावायचे कामं. तिकडं जमत नव्हतं म्हणून इकडं आलो आम्ही, इकडं नका सोडू आम्हाला. कोणी बोलवलं तुम्हाला? फोन केला होता का तुम्हाला या म्हणून?
एवढं बोलतात का बाई?
मग तुम्हाला यायला कोण सांगितलं? काय गरज आहे का यायची? का तुमचे पोरं पार चालले उपाशी मरून? हे बघा आत्या, तुम्हाला जर आमचं चांगलं बघायचं असेल ना तर इकडे येऊ नका, तिकडे गावीच राहा तुम्ही. आणि जर वाटोळं करायचं असेल तर इकडे येऊन राहा. मग तुम्हाला सांगून सांगून आहे ना पार आता माझं डोकं तुमच्या पुढे चालत नाही. लगे येऊन जाता तुम्ही.
तांब्याभर तर पाणी नाही दिलं पण इतकी बोलली बाई.
मग आता बोलले म्हणजे पण यायच्या आधी एखादा माणूस सांगतं ना येते म्हणून, ते पण सांगितलं नाही तुम्ही. आले लगेच इथं. थांबू नका आता, जा बरं तुम्ही आता. चल मी सोडून येते तुम्हाला बस स्टँडला. चला चला ना.
चल बाई, आता ऐकावं लागेल तुझंच म्हणलं.
मग काय लगेच येता तुम्ही म्हणून. चला,
घर तर नाही दाखवलं पण सोडवाय निघाली बाई.
कशाला घरी जायचंय तुम्हाला? चला मी सोडून येते तुम्हाला.
कुठं निघालीस घेऊन त्यांना? काय झालं?
ते त्यांना जायचं म्हणतं ते, मग म्हणलं चला मी सोडून येते तुम्हाला.
मी बोलवलं ती आलेली.
तुम्ही बोलवलं
तू काय बोलती मी ऐकलं ना मागून. कळतं का नाही थोडंफार? तुझ्यासाठी आलो ना मी इथं आता. मग तिला करमलं नाही. हा, तिने 9 महिने वाढवलं नसतं आज तुझा नवरा नसतो मी.
पण
9 महिने पोटात ठेवलं मला. का तिला तसंच असतात मारून टाकलं असतं मला आधीच. आणि तू काय असं सोडवायला चालली का? अरे ते किती काम करून मला वाढवलं, शिकवलं, आज मी इथपर्यंत जे आहे ना ते आईमुळे आहे.
अरे तिने एक तांबे भरून तर नाही दिला पण मला म्हणते आले हो, चला सोडवते तुम्हाला.
जाऊन दे, मला आई कळतं सगळं. सासूला पण आईसारखं वागव. सगळ्या मुलींनी असंच केलं तर काय राहिलं? बदल थोडं स्वभावात तर बदल कर.
मग तुम्ही सांगायचं ना मला येणार आहे म्हणून.
सांगायचं काय गरज आहे? आली तर घेऊन जायचं ना वर, इथंच बडबड करत बसलीस. पुढचं टोकाचं पाऊल उचलाय नको लावू मला. चला.